हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, मी पुरणपोळी बनवण्यासाठी इथे डाळ घेतलेली आहे. आज मी पुरणपोळी बनवणार आहे. बघा मला कशी येते, जमते की नाही पुरणपोळी. आता बघा, आता मी गुळवणी बनवण्यासाठी इथे गूळ घेतलेला आहे, इथे पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यात पाणी ओतून गूळ टाकणार आहे. तुमच्यात गुळवणीला काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्या इकडं गुळवणीच म्हणतात. चला तर आता बनवून घेते मी. बघा, इथे गुळवणी झालेला आहे. आता भात टाकलेला आहे बनव. हाय फ्रेंड्स, आता बघा भात बनवलेला आहे मी. भात झालेला आहे. आता आमटी बनवून घेणार आहे. बघा, बनवलेला आहे मी आता भात. बघा, डाळ झालेली आहे शिजून. मी थोडीशी बारीक पण केलेली आहे, व्हिडिओ घ्यायचा लक्षातच नाही राहिला. आता बघा, ही डाळ बारीक करून घेते मी. आता बघा, ही डाळ मी एका ताटात साईडला काढणार आहे. हे बघा, मी आमटीला साहित्य घेतलेलं आहे. आता मी आमटी बनवणार आहे. मी पावशेर डाळ टाकलेली बघा, मी एका ताटात हे काढून घेतलेले आहे. बघा, मगाशी मी ते दाखवलेलं साहित्य ते आता मी टाकून घेतलेलं आहे पूर्ण. बघा, ते साहित्य सर्व मिक्स केलेलं आहे मी. आता तेलात जरा भाजून देते. पातेलं मी तेच वापरलेलं आहे, काही धुवून ही घेतलेलं नाही, कारण म्हटलं ह्याच्यातच बनवावं, जरा अजून टेस्टी होईल आमटी. बघा, ह्याच्यामध्ये चटणी, मीठ, मसाला मी भाजून घेतलेत, पण इथे कसं काय माहिती ते ब्लॅकच दिसत आहे भरपूर. बघा, मग असे जे डाळीमध्ये पाणी शिल्लक राहिलेले मी ते आता इथे ओतून घेतलेलं आहे. येळवणी त्याला आमच्या इकडे म्हणतात, तिथे काय म्हणतात काय माहीत तुमच्या तिकडे. आता बघा, आमटी शिजायला ठेवलेली आहे मी. बघा, आमटी तयार होत आलेली आहे. बघा, इथे भात झालेला आहे, इथे आमटी झालेली आहे. इथं बघा कणिक मळलेली आहे, अजून काही पूर्ण झालेली नाही, फक्त अशीच मळून ठेवलेली. इथे बघा पुरण पण वाटून झालेलं आहे आणि इथे बघा गुळवणी झालेला आहे.
बघा इथे कणिक पण मळून घेतलेली आहे. इथे बघा पुरण ह्या पोळी मी लाटण्यासाठी घेतलेला आहे पोळपाट. आता बघा पोळी बनवण्यासाठी, पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे. आता चला तर बघू पहिलीच पोळी कशी बनते ते बघू. बघा आता बघते कशी होते ही.
पिया पिया.
बघा पहिली पोळी अशी आलेली आहे माझी.